विकासकानं लॉटरी विजेत्याला लावलेलं व्याज माफ होणार आहे. कायद्यात डिजिटल अरेस्ट नाही असा एच डी एफ सी बँकेनं इशारा दिलाय. राज्यातल्या वीस I T आयमध्ये अत्याधुनिक प्रयोगशाळा सुरू होणार आहेत. यंदाचा पाऊस कसा असेल याबाबत I am डीनं मोठी भविष्यवाणी केली आहे. केनियामध्ये एका मुंगीची किंमत अठरा हजार रुपये आहे. श्रेयस अय्यरला I C सीचा सर्वोत्तम मासिक पुरस्कार जाहीर झालाय. अदितीच्या जुन्या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सोळा एप्रिल, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात म्हाडाच्या एका निर्णयाची. म्हाडाच्या सर्वसमावेशक योजनेअंतर्गत काढलेल्या घरांच्या लॉटरीत विजेता ठरलेल्या एका अर्जदाराला म्हाडानं मोठा दिलासा दिलाय. संबंधिताला घराची रक्कम भरण्यास विलंब झाल्यामुळे विकासकानं त्याला व्याज आकारलं होतं. त्यावर लोकशाही दिनात सुनावणी झाली. यामध्ये म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जयस्वाल यांनी सुमारे एक लाख सत्तर हजार रुपयांचं व्याज माफ करण्यासाठी संबंधित विकासकाशी बोलण्याचे निर्देश म्हाडाच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. म्हाडाच्या वांद्रे इथल्या गृहनिर्माण भवनात आज संजीव जयस्वाल यांच्या अध्यक्षतेखाली दहावा लोकशाही दिन पार पडला. यावेळी नागरिकांच्या दहा अर्जांवर सुनावणी घेत संबंधित अधिकाऱ्यांना योग्य कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यानुसार मोहम्मद खान हे कोकण मंडळाच्या सोडतीत वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत ठाणे इथल्या संकेत क्रमांक तीनशे अडुसष्ट मधल्या सदनिकेसाठी यशस्वी अर्जदार ठरले होते. मात्र या सदनिकेच्या विक्रीची किंमत भरताना विलंब झाला आणि त्यामुळे विकासकानं आकारलेलं व्याज माफ केलं जावं म्हणून त्यांनी लोकशाही दिनात अर्ज केला होता. या अर्जावर सुनावणी करताना जयस्वाल यांनी विकासकाशी बोलून संबंधित अधिकाऱ्यांना अर्जदार खान यांचे एक लाख सत्तर हजार रुपयांचे व्याज माफ करण्याचे निर्देश दिले. याशिवाय इतरही अर्जांवर योग्य निर्णय देत म्हाडाच्या उपाध्यक्षांनी संबंधितांना दिलासा दिला. लोकशाही दिनात म्हाडा मुंबई मंडळ आणि कोकण मंडळाशी संबंधित प्रत्येकी चार अर्जांवर सुनावणी घेण्यात आली. तसंच मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळ व पुणे मंडळाशी संबंधित प्रत्येकी एका अर्जावर सुनावणी घेण्यात आली. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात एच डी एफ सी बँकेनं दिलेल्या इशाऱ्याची. भारतीय कायद्यानुसार डिजिटल अरेस्ट असा कोणताही प्रकार अस्तित्वात नाहीये. तरीही अशा प्रकारची डिजिटल फसवणूक सध्या होतेय आणि त्यामुळे ग्राहकांनी सावधगिरी बाळगावी, अशा प्रकारांना थारा देऊ नये अशी सूचना एच डी एफ सी बँकेचे वरिष्ठ अधिकारी उपाध्यक्ष मनीष अग्रवाल यांनी केली आहे.
डिजिटल अरेस्ट या प्रकारात सायबर गुन्हेगार कुणालाही दूरध्वनी करून किंवा संगणकाद्वारे संपर्क साधून त्यांना त्या संगणकासमोर किंवा दूरध्वनीसमोर बसून राहायला सांगतात. ही डिजिटल अरेस्ट असल्याचं ते सांगत अन्य कुणाशीही संपर्क ठेवू देत नाहीत. बनावट कागदपत्र, बनावट फाईल्स, बनावट अटक वॉरंट किंवा डीप फेक व्हिडिओ कॉल मार्फत या फसवणुकी केल्या जात आहेत. संगणकासमोरून किंवा फोनसमोरून हल्ले तर गंभीर परिणामांची धमकी देतात. अंतिमतः या माणसाला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देऊन ते पैसे उकळतात. मात्र भारतीय कायद्यानुसार डिजिटल अरेस्ट असा कोणताही प्रकार अस्तित्वातच नाहीये. हा लोकांना फसवण्याचा प्रकार आहे. कोणतीही सरकारी यंत्रणा अशा प्रकारे फोन किंवा मेसेजेस किंवा ईमेल करून पैसे मागत नाही. त्यामुळे कुणालाही भीतीपोटी किंवा दबावाखाली पैसे देऊ नका. एकट्यानं कोणताही निर्णय घेऊ नका. विश्वासू व्यक्तींशी चर्चा करा आणि बँकेच्या शाखा व्यवस्थापकाचा सल्ला घ्या. डिजिटल अरेस्टचा दूरध्वनी खरा आहे का हे सरकारी कार्यालयाच्या अधिकृत क्रमांकांवर फोन करून तपासून पहा. संशयास्पद लिंकपासनं सावध राहा. आपला O T P, PIN, password, कार्डची माहिती, वैयक्तिक आणि बँकेची गोपनीय माहिती कुणालाही देऊ नका. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I T I मधल्या अत्याधुनिक प्रयोगशाळेची. राज्यातल्या वीस I T आयमध्ये अत्याधुनिक प्रयोगशाळा उभ्या राहणार आहेत. सूक्ष्म आणि लघु उद्योजकांना प्रशिक्षण देण्यासाठी उद्योजक मेळावे आयोजित करून रोजगार निर्मितीवर भर देण्यात येणार आहे. त्यासाठी विविध सामाजिक संस्थांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मंत्रालयात सामंजस्य करार करण्यात आले. या सामंजस्य करारामुळे पुढल्या चार वर्षात नऊ हजार सातशे पन्नास प्रशिक्षणार्थ्यांना इलेक्ट्रिशियन आणि अक्षय ऊर्जा क्षेत्रातल्या प्रशिक्षणाचा लाभ होणार आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडनं ग्रामीण विकास कार्यक्रम trust Bengaluru, Schneider Electric India Foundation Bengaluru, पुण्याची दे आसरा फाउंडेशन, अंधेरी इथली प्रोजेक्ट मुंबई या संस्थांसोबत हे करार करण्यात आलेले आहेत. या प्रकल्पाअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीस पासनं पुढील चार वर्षात प्रशिक्षण दिलं जाणार आहे. प्रत्येक वर्षी केंद्रांची संख्या आणि प्रशिक्षणार्थींची संख्या वाढवण्यात येणार आहे. इलेक्ट्रिशियन आणि अक्षय ऊर्जा क्षेत्रातलं आधुनिक तंत्रज्ञान तसंच इंडस्ट्रीयल ऑटोमेशन या विषयातील प्रशिक्षणाचा लाभ होणार आहे. या कराराच्या माध्यमातून स्नायडर इलेक्ट्रिक इंडिया फाउंडेशनतर्फे तीन वर्षात राज्यातल्या वीस I T आयमधून इलेक्ट्रिशियन कार्यशाळेचा दर्जा वाढवण्यात येणार आहे. त्यासाठी कंपनीकडनं बंगळुरू इथे पंधरा दिवसांचं प्रशिक्षण दिलं जाईल. याशिवाय अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि इंडस्ट्रीयल ऑटोमेशन या विषयातल्या प्रशिक्षणाचा लाभही होणार आहे.
तसंच प्रोजेक्ट मुंबई या संस्थेकडनं I T आयतील दिव्यांग विद्यार्थ्यांच्या तांत्रिक शिक्षण आणि रोजगार संधी वाढवण्यासाठी एक समिती स्थापन केली जाणार आहे. ती दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी खास कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम तयार करेल, भारतीय सांकेतिक भाषांमध्ये अभ्यास विकसित करेल, शिक्षकांचं प्रशिक्षण घेईल आणि ऑनलाईन जॉब ट्रेनिंग कार्यक्रम आयोजित करणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात भारतीय हवामान विभागाच्या भविष्यवाणीची. भारतीय हवामान विभागानं पुढल्या तीन महिन्यांमध्ये तीव्र उष्णतेचा इशारा दिलाय. तसंच या वर्षी मान्सून हंगामात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. I am D प्रमुखांनी सांगितलंय की यावर्षी एल निनोचा कोणताही धोका नाहीये. मान्सून हंगामात एकशे पाच टक्केपेक्षा जास्त पाऊस पडू शकतोय. तीव्र उष्णतेमुळे वीज संकट आणि दुष्काळाची भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. या अलर्टमध्ये पावसाळ्याचे दिवस कमी होणं आणि मुसळधार पावसात वाढ होणं याबद्दल चिंता सुद्धा व्यक्त करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एका मुंगीच्या जातीची. भारतात जेव्हा लोक घरातल्या घरात मुंग्या पाहतात तेव्हा ते त्यांना चिरडून मारतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की एक मुंगी ही अठरा हजार रुपयांना विकली जाऊ शकते? पण एक प्रकार आफ्रिकन देश केनियामधनं समोर आलाय, जिथे चार जणांनी शेकडो अत्यंत मागणी असलेल्या मुंग्यांची देशाबाहेर तस्करी करण्याचा प्रयत्न केलाय. परंतु ते तसं करण्यापूर्वीच त्यांना अटक करण्यात आली. केनिया वन्य जीवन सेवेनं याचं एक ऐतिहासिक प्रकरण म्हणून वर्णन केलंय. तस्करी केलेल्या वस्तूंमध्ये महाकाय आफ्रिकन कापणी यंत्र यासह मुंग्यांचाही समावेश होता, ज्याची किंमत अठरा हजार रुपयांपर्यंत आहे. याची आता चर्चा होते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. प्रामुख्यानं एक दिवसीय क्रिकेटमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी करत असणारा श्रेयस अय्यर I C सीचा मार्च महिन्यातला सर्वोत्तम खेळाडू ठरलाय. या महिन्यात झालेल्या चॅम्पियन्स करंडक स्पर्धेमध्ये श्रेयस भारताकडनं सर्वाधिक धावा करणारा फलंदाज ठरला होता. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतानं जिंकलेल्या चॅम्पियन्स करंडक स्पर्धेत श्रेयसनं दोनशे त्रेचाळीस धावा फटकावल्या आहेत. त्यानं मासिक सर्वोत्तम पुरस्कारांच्या शर्यतीत न्यूझीलंडच्या जेकब डफी आणि राचिन रवींद्र यांना मागे टाकलाय. I C सीच्या या मासिक पुरस्काराचा सन्मान मला मिळाला याचा आनंद होतोय. हा महिना आमच्यासाठी फारच यशदायी होता. चॅम्पियन्स करंडक उंचावण्याचा तो क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय होता, अशी भावना श्रेयसनं व्यक्त केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेत्री अदिती राव हैदरीची. बॉलिवूड अभिनेत्री अदिती राव हैदरी तिच्या अभिनयाबरोबरच वेबसिरीजमधल्या तिच्या कामामुळे चर्चेत असते. मात्र सध्या ती एका जुन्या व्हिडिओमुळे पुन्हा चर्चेत आली आहे. या व्हिडिओमध्ये तिनं अभिनेत्री मल्लिका शेरावत बाबत एक वक्तव्य केल्याचं दिसतं.
त्यावरनं तिला ट्रोल केलं जात आहे. मर्डर चित्रपटाच्या पहिल्या भागात मल्लिका शेरावत आणि इम्रान हाशमी होते. दुसऱ्या भागात जॅकलिन फर्नांडिस आणि तिसऱ्या भागात अदिती राव हैदरी दिसली होती. यामध्ये अभिनेता रणदीप हुड्डा सोबत संवाद साधताना अदिती म्हणाली, मला वाटतं केवळ कामुकतेपेक्षा माणसामध्ये स्थैर्य असणंही महत्वाचं आहे. तिचं हे वक्तव्य अप्रत्यक्षपणे मल्लिकावर टीका टिप्पणी करत आहे. रणदीप हुड्डा या वक्तव्यामुळे थोडासा अडचणीतही आलेला आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.